नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लहान आणि मोठा अपूर्णांक पटकन कसं ओळखायचं यातला पाचवा प्रकार पाहणार आहोत. तर या ठिकाणी उदाहरणावरून आपल्याला तो प्रकार समजून घ्यायचा आहे. उदाहरण पहा, पाच छेद नऊ, त्याच्यानंतर तीन छेद पाच, दोन छेद पाच, एक छेद चार. या अपूर्णांकाचं निरीक्षण जर केलं तर आपल्याला हे सर्व अपूर्णांक छेदाधिक असल्याचे दिसून येत आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी सर्व अपूर्णांक कसे आहेत, छेदाधिक. लक्षात घ्या, पहिला मुद्दा छेदाधिक. त्यानंतर आपण त्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदमधला फरक पाहणार आहोत. फरक पाच आणि नऊ, पहिला अपूर्णांक घेतला, पाच आणि किती नऊ, पाच आणि चार नऊ, इथं चारचा फरक आहे. तीन आणि पाच यामध्ये तीन आणि किती पाच, तीन आणि दोन पाच, दोनचा फरक आहे. दोन आणि किती पाच, दोन आणि तीन पाच, इथं तीनचा फरक आहे. एक छेद चार मध्ये एक आणि किती चार, एक आणि तीन चार, इथं तीनचा फरक आहे. फरक जर काढला तर प्रत्येकाचा फरक भिन्न आहे. इथं चार आहे, इथं दोन आहे, इथं तीन आहे, इथं तीन आहे. अपूर्णांकाच्या अंश आणि छेद मधला फरक असमान आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या, सर्व अपूर्णांक छेदाधिक आणि फरक असमान, हे दोन मुद्दे या प्रकारच्या उदाहरण सोडण्यामध्ये महत्वाचे आहेत. अपूर्णांक छेदाधिक असेल आणि अंश आणि छेद यामधला फरक जर असमान येत नसेल तर काय करायचं, स्टेप या ठिकाणी लक्षात घ्या. पहिला अपूर्णांक पाच छेद नऊ याचा फरक किती आला, चार. या ठिकाणी त्याचा छेद लिहा चार. त्यानंतर तीन छेद पाच यातला फरक किती आला, दोन. या ठिकाणी इथं दोन छेदस्थानी लिहा. त्यानंतर दोन छेद पाच यातला फरक किती आहे, तीन आहे. मग या ठिकाणी छेदस्थानी तीन लिहा. इथं पण एक छेद चारचा फरक तीन आहे, इथं पण छेदस्थानी तीन लिहिलं. आता काय करायचंय, त्या प्रत्येक अपूर्णांकाच्या खाली जे आपण अपूर्णांक लिहित आहोत त्या ठिकाणी या प्रत्येक अपूर्णांकाचा अंश लिहायचा आहे. अंश, आता पहिल्याचा अंश किती आहे, पाच, लिहा पाच. त्यानंतर दुसऱ्याचा अंश तीन, इथं तीन लिहिलं. यानंतर इथं दोन अंश आहे, त्यानंतर इथं एक अंश आहे. आता काय करायचंय, अंशस्थानी जे आपण अंश मांडले त्या प्रत्येक अंशावर एक एक शून्य लिहून टाका. इथं शून्य लिहा, इथं शून्य लिहिला, इथं शून्य लिहिला, इथं शून्य लिहिला. आता इथं पन्नास, तीस, वीस, दहा असं झालंय, लक्षात घ्या. आता भागाकार करायचा आहे. भागाकार या ठिकाणी चार एक चार, चार एक चार, एक उरला, एकावर शून्य दहा, चार दोन्ही आठ. इथपर्यंतच भागाकार करायचा, पुढे करायची गरज नाही. परत इथं बे एक बे, बे एक बे, तीन मधून दोन गेला, एक राहिला, एकावर शून्य दहा, बे पंचे दहा.
नंतर इथं वीस भागिले तीन आहे, तीन एक तीन, तीन सहा अठरा, सहा भागाकार. त्यानंतर तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. आता आलेल्या भागाकाराचं निरीक्षण करा. या ठिकाणी बारा आहे, या ठिकाणी पंधरा आहे, या ठिकाणी सहा आहे, या ठिकाणी तीन आहे. सगळ्यात मोठा भागाकार जो असेल तो अपूर्णांक मोठा घ्यायचा. मग या ठिकाणी सगळ्यात मोठा भागाकार कोणता आलेला आहे? पंधरा. म्हणजे पंधराच्या वरील अपूर्णांक कोणता आहे? हा तीन छेद पाच हा आला सगळ्यात मोठा. ज्याचा भागाकार मोठा तो अपूर्णांक मोठा. सगळ्यात लहान भागाकार आलेला आहे तीन, म्हणजेच या ठिकाणचा अपूर्णांक कोणता आहे? एक छेद चार हा येईल सगळ्यात लहान. लक्षात आलं? या पद्धतीनं आपण सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठा अपूर्णांक या ठिकाणी शोधू शकतो. मुद्दे फक्त लक्षात ठेवा, अपूर्णांक छेदाधिक पाहिजे, फरक त्यातला असमान पाहिजे, त्याच वेळेस ही ट्रिक या ठिकाणी आपल्याला वापरायची आहे. या पद्धतीनं आपण लहान आणि मोठा अपूर्णांक काढल्याच्या नंतर चढता आणि उतरता क्रम सहज काढू शकतो. मग सगळ्यात चढता क्रम या ठिकाणी लिहित असताना सगळ्यात लहान अपूर्णांक लिहा, कोणता आहे? एक छेद चार. त्यानंतर लहान भाग, त्यानंतरचा मोठा भागाकार सहा आहे, म्हणजे जिथं दोन छेद किती येईल? पाच. त्यानंतरचा मोठा भागाकार बारा आहे, म्हणजे पाच छेद नऊ आलं. त्यानंतरचा सगळ्यात मोठा भागाकार पंधरा म्हणजेच तीन छेद पाच हा सगळ्यात मोठा अपूर्णांक आला. आता उलट लिहा, उतरता क्रम तीन छेद पाच, त्यानंतर पाच छेद नऊ, त्यानंतर दोन छेद पाच, त्यानंतर एक छेद चार. प्रकार लक्षात आला का मित्र हो? या ठिकाणी परत एकदा सांगतोय, ज्यावेळेस सर्व अपूर्णांक छेदाधिक असतील आणि अंश आणि छेद यातला फरक जेव्हा असमान असेल त्यावेळेस प्रत्येकाचा फरक छेदस्थानी या ठिकाणी लिहा आणि नंतर अंशस्थानी प्रत्येकाचा अंश लिहून त्यावर काय लिहा? शून्य लिहा. नंतर भागाकार करा. आलेल्या भागाकारामध्ये जो भागाकार मोठा तोच अपूर्णांक मोठा, जो भागाकार छोटा आलेला आहे तोच भागाकार सगळ्यात काय आहे? छोटा आहे. स्ट्रिक तुमच्या लक्षात आली असेल. खाली या ठिकाणी बॉक्समध्ये एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.